हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळेजण? दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे धनत्रयोदशी आणि आपल्याकडे दिवाळीला सुरुवात झालेली आहे, वसुबारसपासूनच होते. सो शंभूराजे आणि आप्पा दोघंजण मस्त झोपलेले आहेत आणि आता संध्याकाळी पूजा होण्याआधी म्हटलं आधी वरचं झाडून घेऊ आणि मग खालचं झाडूयात. सूर्य बघा किती छान दिसतोय.
आपण नाही जाऊ, आपण नाही जाऊ, आपण लांबून पाहायचं. कोणता रंग टाकलाय बघा, पिंक आहे का येलो? हां.
तुझे बंदूक द्यायची आहे. शंभूसाठी फटाके घेतले, शंभूने गन घेतली. गन दाखव शंभूची. ओ हो, शंभूची गन छान आहे हा ना. चला चला, आता घरी जाऊ आपण. मस्तपैकी फटाके घेतले शंभूसाठी. आम्ही तर काही फोडत नाही, शंभू लहान आहे म्हणून त्यासाठी घेतले. चलो.
बापले, हे बघ, दोन दोन बंदूक फोडणार आहे शंभू.
हा हा.
छोटी कोणाची आहे म्हण. आई मला छोटीशी बंदूक देना गाणं म्हण.
फुलभाज्या म्हणजे?
आई मला छोटीशी.
हा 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 हा.
आणि ही बंदूक माझ्यासाठी आणली म्हणे. हे बघा, ही अशी करायची. ए डुशुम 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 शंभू डुशुम.
हा, करतो करतो. हम्म, हम्म. आल्यावर फोडू ना आपण.
फोड ना बेटा. ते छोटीशी बंदूक देण्याचं गाणं म्हण. हा.
ते झाड म्हणतोय तेच ना.
कर कर.
याला जर फुटलं तर काय नाही.
शंभू थांब, आप्पा लावून देणार आहे. आप्पा येडू जरा थांब.
आणि ते बंदूक आणली, बंदुकीला ते आता
रोल आणलाय रोल, पण हा रोल या बंदूकला लावायचा कसा आहे हेच माहिती नाही अजून मला.
अजून काहीच नाही. आता ठरवतो आता. हम्म.
हा.
हे बा, हे असं तोडायचं.
हा, ती या बंदुकीच आहे आणि
हा, ते आता नवीन निघालं आता हे.
नवीन आहे का?
आपण कधी फटाके.
मला तर आठवत आहे नाही की बंदुकीमध्ये रोल लावायचा कसा. हे तर मी असं भिंतीवर फोडून दाखवू शकते तुला.
हे बघ, हे जे आहे ना, हे या गनमध्ये हे सगळं लोड करायचं असं.
हा. हम्म.
झालं लोड.
हम्म. वाव बाय, हे बघ आप्पा फटाका फोडताय. दूर हो.
लांब हो, लांब.
हे बघ कसा आवाज येईल.
डोळ्यात उडतं काय वेळा. हे बघ, इथे बघ, इथे इथे बघ.
हे बघ लवकर. अरे तो आवली बोपरी फोडा आणखीन एक.
दुसऱ्यामध्ये रोल घे, हे घे, याच्यात रोल असतो.
हे टाकलाय तू धर.
यात रोल टाकलाय आपण, याला मार, यालाच कर.
अरे टाकलाय रोल. परत.
वाटते का?
नाही नाही, ही आपली जुनी टेक्नॉलॉजी.
हा हा,
याच्यामध्ये रोल लावायचा. हे नाही रोल, हे मागे ओढलं की निघतं.
मला एक क्षण आठवेच ना की हा रोल लावायचा तरी कुठे.
आता रोल दाखव बेटा. हे संपलं, याच्यात काही नाही आता.
संपलं ते, 6च असतात त्याच्यामध्ये.
हे बघ, हे बघ, तुला दाखवतो.
हा, ते असं मध्ये घालून द्यायचं हळू बरं आपा. आणि जे फुटले नसतात त्याला मग खलबत्ता घ्यायचा आणि ठोचूनच काढायचं.
हे बघ, सोडणार आहे.
पुढचा येत नाही.
तू प्रयत्न कर म्हणजे येईल तुला.
हे बघ.
आता लावायचं ना आता 2 दिवस. हा, 2 दिवस
गादी नाही लागेल लक्ष्मीपूजनाला. चल.
दिवाळी खरी आज उद्या 4 दिवस दिवाळी.
वर आकाशकंदील लावून झालेला आहे आणि पण ती का विजली? ती एक छान चालू आहे. वारा येतोय ना, त्याने विजली असावी. आणि वरही पण त्या लावून दिल्या, खाली वगैरे असं सगळीकडे मस्त अशा हे बा पण त्या लावून झाल्या. आता तयारी करायची आहे, आज धनत्रयोदशी ना, पूजा करायची आहे. उत्साह वाटत नाही मला, काय माहिती, पण आज उद्या तयारी तर करायची आहे. भेटूया लगेचच.
डोकं फार शार्प आहे त्याचं. झाली तयारी काजल?
झाली.
अजून झाला.
त्याच्यात मस्तपैकी आता पेटव सगळे दिवे.
हे दिवे पेटवायचे आहे आणि ह्याच्यावर मस्त फुल टाकायचे.
हे छान आहे, मस्त आहे हे. चला, माझ्या आजोबांची पण तयारी झालेली आहे नवीन कपडे घालून.
अरे मधल्या भांड्यामध्ये आणि ते आता पूजा वगैरे
शंभू काही आपला लाडू सोडायला तयार नाही.
छान.
लाडूचा सगळा चेंदा मेंदा करून टाकला आणि आप्पाचा लाडू खातोय तो. आप्पाचा लाडू खातोय तो. आप्पाचा लाडू येतो ना आजीला सांगतो आप्पाला नकोय, आप्पाचा उपास आहे का रे?
आपण उपास आहे का?
हा, आण देऊन टाक मला माझा लाडू, देऊन टाक.
तू
हा हा,
ते जिसोबत ऑर्डर आहे ना.
मी ऑनलाईन ऑर्डर केला होता हा दिवा. मला फार आवडला होता की यावेळेला दिवाळीला सुंदर दिसेल म्हणून आपण हा घेऊयात, जो घेतला आहे. आणि हे आबोलीच्या लग्नाच्या वेळेला आणले होते मी मेणाचे दिवे होतेच म्हणून ते कामात आले, कारण जर मी या दिव्यांमध्ये सहज लावलं तर हे खराब होण्याची शक्यता आहे.
ही बरं.
लपू मी? तू लपतोयस ना?
का लपतोय विचार.
का लपतो तू? आपाले लाडू द्यायचा नाहीये ना म्हणून लपणं चाललंय. माझी तयारी झालेली आहे. तुझी काय तयारी झाली? तू तसाच बसलाय. जा शर्ट घालून ये बाबा, पटकन शर्ट घालून ये. बघ आपा तयार झाले, जा पटकन शर्ट घालून ये, पटकन जा. सगळे दिवे लावून झालेले आहेत. अरे हा कसा काय विजला?
हे घे ना मग. हे घे ना, पुस्तक पावडर लावतो ना.
हा तू दुसरा पेला आण, दुसरा पेला आण.
हा, लावतो. तुझ्याकडे माती
तीर्थसाठी चाल.
नाही ना. थोडं कुंकू लाव, काय पडते लावू. काय दुसरा अंगाचं काय पेला काय लावलं?
लावलं ना.
हा, चल चल तू हे घे ना, डोळ्याला पाणी लावून आपलं आपलं लाव.
नेत्रो जलस्पर्श.
स्पर्श हा म्हणून.
कसं असं
हां केशव.
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
हे बघा कशी शेड्डी तयार झाली बघ.
जाऊ दे, पटकन पूजा करू दे बघ.
कर रे आपो.
हां, पूजा.
नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
तुझं अखंड पाणी चाललंय.
निर्विघ्न विष्णो विष्णो विष्णु.
वासुदेवाय.
ओम नमो
ओम नमो, ओम नमो, ओम नमो, ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते.
म्हण शंभू तू.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं. घे राजन कुमारे. सांडलं असं.
देवा नाही होत ना.
हो बेटा, कोणी बोललं?
नमस्तस्यै.
बा माता किती सप्तशंकड निवासिनी देवी. जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न.
मयंक
जात आहे.
दिशा दिशा भाऊ दिशा जा ग भाऊ. बोंगा घे रे भाऊ, बोंगा घे रे. आपा बोंगा घेऊन घ्या. इथे आकाशकंदील लावल्यामुळे थोडा उजेड कमी होऊन गेलाय वरच्या घरात. प्रकाश इथे गॅलरीत यायचा जरा. हे उद्या काहीही नाही आहे, मात्र परवा नरक चतुर्दशी आहे आणि सगळ्यांनाच लवकर उठायचं असतं. असा दिवाळीच्या दरम्यान एक दिवस येतोच की जेव्हा काहीच नसतं, नाहीतर नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन एकाच दिवशी असलं की तो गोंधळ असतो आणि भाऊबीज आणि पाडवा एका दिवशी असलं की तोही गोंधळ असतो. मात्र यावेळेला जरा बरं बरं आहे, सगळं वेगळं वेगळं आलंय, छान वाटतंय. हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला, माझी रांगोळी कशी वाटली ते भेटू अशा पुढच्या दिवाळीच्या छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.